गड, किल्ले व एखाद्या विज्ञान केंद्रास भेट देणे हा प्रभावी शैक्षणिक उपक्रम ठरतो. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प पुसद यांचे वतीने दिनांक चोवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांची पन्नास गुणांची चाचणी घेऊन प्रथम आलेल्या तीन विद्यार्थी व तीन विद्यार्थिनी यांची प्रत्येक शाळेतून निवड करण्यात आली व विज्ञान रमण केंद्र नागपूर या ठिकाणी शासकीय आश्रमशाळामधील एकूण बेचाळीस विद्यार्थी यांची शैक्षणिक सहल आयोजित करण्यात आली. दिनांक तीस बारा दोन हजार पंचवीस रोजी शैक्षणिक सहल नागपूर या ठिकाणी जाण्यास निघाली. स्वतः प्रकल्प अधिकारी माननीय अमोल मेतकर साहेब यांनी हिरवी झेंडी दाखवून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व या शैक्षणिक सहलीच्या शुभेच्छा दिल्या. सोबत सहाय्यक प्रकल्प अधिकारी कोटुरवा साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी चटलेवाड सर व मुख्याध्यापक रवी गडाळे हे सुद्धा उपस्थित होते. रमण केंद्र नागपूर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ग्रह, तारे व जंगल सफारीचे थ्री डीद्वारे शो पाहिले. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये कुतूहल निर्माण झाले. त्यानंतर त्याच ठिकाणी ऐतिहासिक, भौगोलिक व वैज्ञानिक माहिती व फोटोग्राफ पाहून विद्यार्थ्यांमध्ये उत्साह निर्माण झाला. सर्व माहितीसुद्धा विद्यार्थ्यांनी लिहून घेतली. त्यानंतर रेल्वे म्युझियमला भेट देण्यात आली. स्वयंचलित जुन्या रेल्वे पाहून सर्व विद्यार्थी अचंबित झाले. यामध्ये जुने अवजार व साहित्य यांची विद्यार्थ्यांनी पाहणी केली. यानंतर दीक्षाभूमी नागपूर येथे भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करण्यात आले. मुलांनी या ठिकाणी पुस्तके सुद्धा खरेदी केली. खरोखर ही शैक्षणिक सहल उत्साही व ज्ञानवर्धक झाली. विद्यार्थ्यांसोबत श्रीधर चांगोने सर, समाधान जाधव सर व कुमारी चिलमवार मॅडम व मनोज भाऊ राठोड हे होते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.